ही पतसंस्था 34 वर्ष पूर्ण करून 35व्या वर्षामध्ये यशस्वी असं पदार्पण करत आपण या दिनदर्शक सोहळ्याला उपस्थित झालात.
प्रकाशन सोहळा संस्थापक व्यवस्थापक श्री शारदा प्रबोधिनी पिंपळगाव घोडे चे अध्यक्ष पांडुरंग महाराज येवले महाराज यांच्या हस्ते आत्ता पार पडला. त्यांचं मनापासून मी आभार मानतो. तसेच महाराज, आपण ज्या सूचना केल्या त्याचं नक्कीच आम्ही पालन करू.
पुन्हा प्रारंभ या ठिकाणी आपणा सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या निमित्ताने काळभैरवनाथ सहकारी पतसंस्था या संस्थेच्या माध्यमातून काळभैरवनाथ दिनदर्शिकेचं प्रकाशन या ठिकाणी आपण केलेलं आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये ज्या काही नावाजलेल्या संस्था आहेत त्यामध्ये काळभैरवनाथ सहकारी पतसंस्था मला गेल्या अनेक दशकांपासून ही संस्था मला ज्ञात आहे. कारण या गावामध्ये मी अनेक कार्यक्रमाच्या सुखदुःखादी कार्यक्रम असतील, यात्रा उत्सव असतील, नामसप्ताह असेल किंवा मूर्ती कलश स्थापनेच्या निमित्ताने मी अनेक वेळा या गावात येऊन गेलेलो आहे. मला वाटतं अर्ध्यापेक्षा अधिक तर कलश स्थापना, मूर्ती स्थापना या गावात माझ्याच हस्ते झाली असती. या गावातील सगळ्या लोकांवरती एक माझं अत्यंतिक असं प्रेम आहे. लोकही मला या ठिकाणी नेहमी सातत्याने बोलवत असतात आणि आपल्या गावचं कुलदैवत काळभैरवनाथ महाराज, जशी तुमची सगळ्यांची या देवस्थानावरती श्रद्धा आहे, माझी तितकीच या ठिकाणी श्रद्धा आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य.